गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. जालना येथील एका तरुणीचा गळा आवळून तिचा खून करून दायगाव रोडवरील शेतात असणाऱ्या घरात खड्डा खोदून नग्न अवस्थेत पुरल्याचं उघड झालंय. या प्रकरणी इरफान शेख यास पोलिसांनी अटक केली असून पती सुमित निर्मळ, सासू सपना निर्मळ, सासरा संजय निर्मळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जालना येथील ही विवाहित युवती छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सादात नगर येथील दवाखान्यात नर्स म्हणून काम करत होती. तिचा विवाह छत्रपती संभाजीनगर येथील एका तरुणाशी झाला होता. मात्र त्यांच्यात वारंवार वादविवाद होत असल्याने ती जालना येथे आई-वडिलांकडे राहत होती. त्यामुळे ती दररोज जालना ते छत्रपती संभाजीनगर रेल्वेने अपडाऊन करत होती. नियमितपणे रेल्वेने जात असताना जालना येथे घरी न पोहोचल्याने तिची आई यांच्या फिर्यादीवरून मिसिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला. जालना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास केला असता गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील इरफान शेख जहागीरदार याच्यासोबत सतत तिचं बोलणं होत असल्याचं निष्पन्न झालं. ही बाब लक्षात येताच तरुणीच्या आईने लासूर स्टेशन येथील पोलीस ठाणे गाठले असता इरफान याने त्याच्या इनामी जमिनीत असणाऱ्या घरात मृत तरुणीला खड्डा करून पुरले होते. ते ठिकाण दाखवले असता ग्रामपंचायत कर्मचारी आणि नागरिकांच्या मदतीने सहा तारखेला पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला. दरम्यान मयत तरुणीच्या आईच्या जबाबानुसार जावई, सासू सासरे यांच्या सांगण्यावरून इरफान शेख राहणार लासूर स्टेशन याने तरुणीला लासूर स्टेशन येथे बोलावून घेऊन तिच्यावर अत्याचार करून तिचा गळा दाबून खून केला आणि तिचे प्रेत कोणास दिसू नये म्हणून त्याच्याच पत्र्याच्या रूममध्ये खड्डा करून दफन करून पुरावा नष्ट केला, असा जबाब शिलेगाव पोलिसात दिला आहे. दरम्यान शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, उपनिरीक्षक योगेश खटाणे आदींसह शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी हजर होते. या ठिकाणी मृत महिलेचे नातलग आणि पोलीस यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. मात्र पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता.
माझ्याकडे आज जालना पोलीस स्टेशन, जालना जिल्ह्यातील आदिम कदीम कदीम नगर पोलीस स्टेशनचे पो- पोलीस आले होते. पी एस I Shri Nagare साहेब, त्यांनी आम्हाला पोलीस मदत मागितली. त्या ठिकाणी त्यांच्याकडे एक मिसिंगची तक्रार होती. एक अनामिका, मी नाव घेत नाही, अनामिका सांगतोय, तर अ, तिची मिसिंगची तक्रार होती. तिच्या शोधात त्यांनी मागच्या पाच सात दिवसात जे प्रयत्न केले होते त्यांचा व्ह्यू इथं लासूरला येऊन थांबला तपासाचा. मग त्यांना जे योग्य ती कायदेशीर मदत आम्ही केली. त्या ठिकाणी त्यांनी एक संशयित व्यक्ती आणलेला होता. त्या व्यक्तीने दाखवलं या ठिकाणी सदर अनामिकेला पुरलेला आहे. आणि ॲक्च्युअली त्यांनी ते घ- घटनास्थळ दाखवल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब, वैद्यकीय अधिकारी, आमचे वरिष्ठ अधिकारी यांच्या समक्ष त्या ठिकाणी खणण्यात आलं. खणण्यात आणल्यानंतर ती अनामिका मला मिळून आलेली आहे. वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांचा वैद्यकीय पंचनामा शवविच्छेदन करून पंचनामा करून आम्हाला अहवाल देत आहेत. त्यानुसार मयताचे जे नातेवाईक आहेत ते तक्रार देत आहेत. त्यानुसार पुढील गुन्हा दाखल होऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत.